आज आपला भाऊ विषय आलता इकडे भालगावला, त्याला भेटायच्या गडबडमध्ये तुमचा वालता सकाळी सकाळी चिखलात पडाला. आणि आज जर इथं पडला असतं तर माझ्या भाऊ एक नवं लपड तयार झाला असता आता. तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एक नवीन आपल्या मराठी ब्लॉग मध्ये. सकाळ सकाळी चांगला रस्ता सोडला तिकडे डांबरी, शॉर्टकट घ्यायच्या चक्कर मध्ये तुमच्या वाहन गाडी घातली इकडे चिखलात. म्हणलं मेन रोड ना भालगाव जायला लागते वीस मिनिटं, शॉर्टकट घेतला दहा मिनिटात जाऊ, दहा मिनिटात जागा आम्हाला इकडे अर्धा तास लागला. तर तिकडे आपला पैठणचा टॉपचा ब्लॉगर आपला विषय आपण येऊन थांबला होता. त्यानंतर मस्तपैकी आम्ही दोघं पण मंदिरात गेलो. इकडे पाहिलं तर आपल्या मंदिराचं थोडंफार बांधकाम वगैरे पण चालू आहे. आणि आपला विषय नाही तर पहिली वेळेसच या मंदिरात आला, त्यामुळे त्याला मस्तपैकी परिसर वगैरे दाखवत होतो. आणि आपल्या भालगावच्या महादेवांकडे एकच मागणं मागितलं, म्हणलं बाकी काही करा किंवा नका करू, पण आपल्या इन्स्टा फॅमिलीला कायम सुखी ठेवा. आणि आपण बाहेर कुठे फिरायला गेलो आणि आपल्यावर प्रेम करणार आपली इंस्टाग्रामची पब्लिक भेटणार नाही आज कधी होणारच नाही. लोक तर मला म्हणत असते की तू व्हिडिओ बनवून काय कमील, बाकी तुमच्या वाहना पैसे कमवू किंवा न कमवू, पण इंस्टाग्राम वरून एवढे माणसं कमवलेत ना का आपण जिथं पण जाऊ तिथं तुमच्या आवाजाची थोडीफार तरी ओळख निघते, याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आपल्याला. आणि आपल्या या भालगावच्या मित्रांना भेटून पण भारी वाटलं बरं का. त्यानंतर इकडे मस्तपैकी साईबाबा, विठ्ठल रुक्मिणी आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि आपल्या विष्णाच्या इकडे छत्रपती संभाजीनगरला थोडंफार काम होतं, त्यामुळे त्याच्या डॉक्युमेंटचे थोडंफार झेरॉक्स वगैरे काढायचे होते. झेरॉक्स वगैरे काढून आपल्या विषयाला बाय बाय केलं. आणि त्याला बाय बाय केल्यानंतर रस्त्याने घरी जाताना परत आपल्या इंस्टाग्रामच्या आपल्यावर प्रेम करणारी आपली पब्लिक भेटली. मला जर आपल्या इंस्टा फॅमिली पैकी जर आपल्याला कोणी भेटलं ना मला एवढं भारी वाटतं ना आता कुठल्या शब्द सांगू आता. त्यानंतर चितेगावला आलो तिकडे आपल्या मित्राच्या शॉपला, तो आपल्याला बऱ्याच दिवसापासून त्याच्या शॉपला भेट द्यायला बोलत होता. आणि आपली पब्लिक तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल ना तर आपल्या मित्राच्या शॉपला एक वेळेस अवश्य भेट द्या. चला मग आता मी जातो आता घरी, तोपर्यंत तुम्ही करून टाका आपल्याला फॉलो. लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत आपला जय महाराष्ट्र.